स्थापनेच्या हार्दिक शुभेच्छा. जोपर्यंत आपण दसऱ्यामध्ये मातंगीचं कुंड पूजायला येत नाही तोपर्यंत आपल्याला घरचे घट घालता येत नाहीत. हे पाहू शकता, मी घरातून माळपरडीचं अभिषेक करून घेऊन आली होती. इथे आल्यावर आजीनं सुद्धा माझ्या परडीला कुंडातल्या पाण्याने स्वच्छ करून हळदी कुंकू लावून मी सुद्धा कुंडातलं पाणी घेऊन माझ्या अंगावर शिंपडून कुंडाची पूजा करायला लागली आहे. आणि जोपर्यंत आपण इथे आल्याशिवाय आपल्याला आपले नवरात्री चालूच होत नाही. सगळ्या आराधी बायकांना माझ्याकडून अंबाबाईचं पाया पडणे येते. बघा, हे बघा, आजींना सुद्धा पाया पडणं आलं. हे बघा, मातंगी मंदिरातली देवी अशी आहे इथे. इथून मी घरी गेले आणि घट मांडला अंबाबाईचा. 9 दिवस आपल्या घरी आपली कुलस्वामिनी घटावर बसते, गादीवर बसते. यावर्षी देवीचं आगमन आहे हत्तीवर, तर मी असे हत्ती माझ्या देवघरात ठेवले मी पूजेच्या ठिकाणी. ही पाहू शकता कुलस्वामिनी तुळजाभवानीचा असा मुकुट आहे माझा. कशी वाटली माझी पूजा?